आणि काल आणि काल ट्रीटमेंट घेतली आजही ट्रीटमेंट घेतली त्यामुळे आता महाराष्ट्राचं एकंदर राजकारण पेटलं असताना तुम्ही दरेगाव मध्ये आले आहात आणि तुमच्यावरती प्रचंड टीका होतीये तर त्या बाबतीत नेमकं कसं महाराष्ट्राची सत्ता स्थापना आहे तेवीस तारखेला रिझल्ट लागलेले आहेत आणि मुख्यमंत्री दोन मग काय सत्ता स्थापन करताना काय आहे गावाला यायचं नाही असं काही नियम आहे मी नेहमी गावी येतो आणि एवढं सगळं आता निवडणुका झाल्या एवढे प्रचार झाले दौरे झाले आणि निवडणूक देखील आम्ही महायुती प्रचंड मताधिकाऱ्याने जिंकलो आणि जनतेच्या मनातलं सरकार आता स्थापन होईल आणि लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला गेल्या अडीच वर्षामध्ये जे आम्ही काम केलं त्या अडीच वर्षाची खऱ्या अर्थाने मी नेहमी सांगायचो भाषणामध्ये पोचपावती जनता देईल आणि अडीच वर्षाच्या कामाचे जे महाविकास आघाडीने कामं थांबवली होती प्रकल्प थांबवले होते त्या आम्ही वेगाने गतिमानतेने पुढे नेले आणि त्याचबरोबर विकास आणि कल्याणकारी योजना यांची सांगड घातली आज कल्याणकारी योजना जर आपण पाहिल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना आणि इतर ज्या काही योजना आहेत म्हणजे मुलींचं शिक्षण असेल वयोश्री योजना असेल शेतकऱ्यांच्या शे योजना असतील अशा योजना आतापर्यंतच्या इतिहासामध्ये किती वर्ष तुम्ही पत्रकारिता करताय तुम्ही देखील एकदा त्याचा अभ्यास करा की आतापर्यंतच्या इतिहासात कधीही न झालेली कल्याणकारी योजनांचा निर्णय महायुतीच्या सरकारने अवघ्या सव्वा दोन वर्षात घेतला हा इतिहास आहे आणि ह्या या योजना महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी लिहिल्या जातात आणि मला विश्वास होता की के आम्ही केलेला विकास आमचा अजेंडा विकासाचा होता आणि आम्ही केलेला कल्याणकारी योजना आम्ही म्हणायचो सर्वसामान्यांचं सरकार आहे सर्वसामान्यांचं सरकार गोरगरिबांचं सरकार मी देखील एक शेतकरी कुटुंबातून आलो म्हणून मी गावी येतो पण गावी मला आलं की एक वेगळा आनंद मिळतो माझ्या लोकांमध्ये येतो लोक भेटतात माझी शेती आहे शेतीकडे जातो आणि हा वेगळा एक आनंद मला या ठिकाणी समाधान मिळतं म्हणून मी देखील एक गरीब परिवारातून शेतकरी परिवारातून आलो म्हणून मला याची जाणीव आहे गरिबीची जाणीव आहे सर्वसामान्यांच्या परिवाराची जाणीव आहे म्हणून आम्ही ज्या योजना केल्या त्या योजनांचा सर्वसामान्य लोकांना त्यांच्या जीवनामध्ये काही ना काही फायदा झाला आणि म्हणून एक आम्ही एक म्हणाल तर इकोसिस्टीम तयार केली प्रत्येक परिवारातल्या माणसाला मग त्याचा मुलीचा था, जन्म झाला मुलगी असेल लाडकी बहीण असेल लाडका भाऊ असेल युवा प्रशिक्षण स्टायपंड आणि शेतकऱ्यांच्या योजना या सगळ्या म्हणजे लाडकी बहीण लाडका भाऊ लाडका शेतकरी लाडका ज्येष्ठ हे सगळे आमचे जे आहेत ह्या सगळ्या साठी आम्ही केल्यानंतर लोकही म्हणायला लागले आपलं सरकार लाडकं सरकार आणि मला विश्वास होता या की या निवडणुकीमध्ये प्रचंड यश मिळेल आम्ही ज्या योजना केल्या त्याचं प्रतिबिंब या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाल्या आणि तसंच्या तसं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढ्या मेजॉरिटीने महायुतीला जे यश मिळालं ते कधीच मिळालं अशी मागणी आहे की तुम्ही मुख्यमंत्री व्हावं अशा प्रकारची काही मागणी आहे नेमकं काय ठरलंय याची उत्सुक नाही यामध्ये बघा साधिक आहे जनतेच्या मनामध्ये मी जे काम केलं मुख्यमंत्री जनतेचा मुख्यमंत्री मी कॉमन मॅन म्हणून जे काम केलं मी म्हणायचो सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर नुसतं नाही तर कॉमन मॅन आणि कॉमन मॅन समजून मी काम केल्यामुळे कॉमन मॅनच्या ज्या अडचणी आहेत दुःख आहेत ती मी समजून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न केला त्यामुळे साधी काय लोकांची भावना पण आणि त्याबरोबर मुख्यमंत्री म्हणून माझ्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्री सोबत होते सर्व सहकारी सोबत होते आणि मिळालेले यश हे या अतिशय प्रचंड आहे आणि यामध्ये आ, मी म्हणूनच याच्यामध्ये कोणाचाही संभ्रम नको म्हणून मागच्या आठवड्यामध्ये मी प्रेस कॉन्फरन्स घेतली आपल्याला माहीत आहे की यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आदरणीय अमित भाई शाह गृहमंत्री भाजपाचे अध्यक्ष आणि या सर्व निर्णय घेतील मुख्यमंत्रीपदाबाबतचा तो मी सांगितलं त्याला पूर्ण शिवसेनेचा पाठिंबा आहे माझा पाठिंबा आहे त्यामुळे आता कुठं काही असं किंतू परंतु कोणाच्याही मनामध्ये नसावा शेवटी मी मन मोकळेपणाने काम करणारा आहे अरे म्हणून माझा निर्णय मी घेतलाय सभापती पद पाहिजे म्हणून एकनाथ शिंदे नाही याच्या बाबतीत चर्चा होईल आता चर्चा होईल चर्चेमधून बऱ्याचशा काही गोष्टी निघतील बऱ्याचशा गोष्टी सुटतील आणि त्यामुळे आम्हाला सर्वात महत्वाचं म्हणजे आम्हाला जे, जे निवडून दिलेलं आहे लोकांनी त्या लोकांना ज्या काय आम्ही कमिटमेंट केलेल्या आहेत त्या राज्या राज्याच्या विकासाच्या दृष्टीने किंबोना ज्या आम्ही लोकांची बांधील आहोत ही बांधील की आम्हाला जपायची सगळ्यात महत्वाचं मला काय मिळालं कुणाला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळणार आहे महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून बर मतदान केलेलं आहे मतांचा वर्षाव आहे आता त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने जे देण्याचा प्रयत्न होणार आहे त्यामुळे यामध्ये या लोकांच्यासाठी जे करायचं आहे ते आम्ही करणार उपमुख्यमंत्री पदासाठी श्रीकांत शिंदेचं सा नाव समोर येते आपल्या कसाकडनं ही गोष्ट खरी आहे का नाही बघा चर्चा अजून सुरू आहे चर्चा खूप आता तुम्हीच चर्चा करत असता खूप चर्चा जास्ती असते त्यामुळे तुम्हाला एकच सांगतो या सर्व चर्चा आहेत आता एक बैठक आमची अमित भाईंच्या बरोबर झालेली आहे दुसरी एक बैठक आमची होईल तिघांची आणि त्या बैठकीमध्ये खूप साधक बाधक चर्चा होईल आणि त्यामधून योग्य तो निर्णय या महाराष्ट्राच्या हिताचा बघा आमच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो या जनतेने आम्हाला भरभरून दिलेलं आहे जनतेला असं वाटता कामा नये की आम्ही सत्ता दिली सरकार म्हणजे एवढी मेजॉरिटी दिली आता चांगलं सरकार स्थापन व्हावं जी अपेक्षा जनतेची आहे ती आम्ही पूर्ण करणार आणि आम्हाला आम्हाला जनतेबरोबर आम्ही उत्तरदायित्व आहोत त्यामुळे लोक काय बोलतात विरोधक काय आता विरोधकांना काय विरोध काम राहिले का काय राहिलंय बाकी आता ते काय आता ही म्हणजे आता याच्यामध्ये मी एकच तुम्हाला सांगतो की आमच्यामध्ये कुठलाही काही समन्वयाचा अभाव नाही समन्वयाने काम सुरू मी तर माझी जाहीर भूमिका परत परत मला मांडण्याची गरज नाही मी तर बुधवारी जर प्रेस कॉन्फरन्स घेतली त्या सगळी भूमिका स्पष्ट मांडलेली आहे आणि लोकांना आता काय विरोधकांना काम नाही विरोधी पक्षनेताही होता येत नाही एवढी देखील संख्याबळ नाही एवढं भरभरून प्रेम लोकांनी दिलंय त्यामुळे आता ई एम आणि या सगळ्या गोष्टींची चर्चा चालू आहे बघा झारखंडमध्ये ते जिंकले तेव्हा काय ई व्ही एम चांगलं होतं का आणि त्याचबरोबर लोकसभेमध्ये ते जिंकले ते तेव्हा काय ई व्ही एम चांगलं होतं आता पण लोकसभेचा एक त्यांचा माणूस जिंकला आहे या सर्व निवडणुकीत पोटनिवडणुकी त्यामुळे ते कर्नाटकमध्ये तेलंगणामध्ये असेल झारखंडमध्ये असेल यामध्ये विरोधी पक्षाला देखील यश मिळाले त्यामुळे ही लाडक्या बहिणींनी एक आणि सर्वांनीच लाडक्या बहिणींचा मोठा सहभाग याच्यामध्ये या विजयामध्ये आहे आणि लाडक्या भावांना त्यांनी भरभरून बर प्रेम दिले लाडक्या भावांनी आम्हाला प्रेम दिले लाडक्या शेतकऱ्यांनी दिले सर्वांनी या सर्वांच्या एकजुटीच्या प्रेमामुळे आशीर्वादामुळे ये सरकार अभी मेरी तबियत अच्छी है मैं यहाँ पर आया था अरेस्ट करने के लिए अभी बहुत काफी भागदौड़ हो गई चुनाव में मैं एक एक दिन में आठ आठ दस दस सभा ली थी और मैंने कोई अभी तक मेरे दो ढाई साल के कार्यकाल में छुट्टी बिटी हैं अभी भी लोग आए हैं मेरे को मिलने काम के वो आने के बहाने वो आने बावजूद भी मुझे लोगों से मिलना है मिलता हूँ मैं लोगों को और मेरी तबीयत थोड़ी खराब थी अभी ठीक हो। सर है और मुझे एक ही है कि ये सरकार जो है ये जनता की आवाज वाली सरकार है जनता को जैसे सरकार स्थापित चाहिए वैसे सरकार मिलेगा मैंने बुधवार के दिन पूरी तरह मेरी भूमिका स्पष्ट की हुई है आदरणीय प्रधानमंत्री जी आदरणीय गृह मंत्री अमित भाई और भारतीय जनता मंत्रालय को लेकर भारतीय जनता पक्ष के अध्यक्ष नड्डा जी जो मुख्यमंत्री पद के बारे में तय करेंगे उसको मेरा पूरा समर्थन मैंने ऑलरेडी दे, दे दिया है आप ही कुछ बोलोगे क्या मुझे बात करें पूरी तरह मैंने मेरा समर्थन दिया है उसके लिए कोई किंतु परंतु नहीं है और स्पष्टता से मैंने कहा है, मैं पूरी स्पष्टता से मेरी भूमिका व्यक्त करने वाला कार्य करता हूं और मैंने जो काम किया है जो नेतृत्व किया है मैंने और हमारे दोनों उपमुख्यमंत्री और हमारे सहयोगी ने जो आज तक के तुम कितने सालों से पत्रकारिता करते हो जरा खाली थोड़ा याद करो कि आज तक के इतिहास में इतने बड़े सवा दो ढाई साल के अंदर इतने बड़े पैमाने पर डेवलपमेंट और इतने बड़े पैमाने पर वेलफेयर स्कीम जो कल्याणकारी योजना कभी की थी ये देखो मैं इतना ही इतनी ढाई साल में करने वाली ये ये ऐतिहासिक सरकार है और योजनाएतिहासिक अक्षरों में लिखा जाएगा ये भी मैं बताता हूँ क्योंकि हर घर में कुछ ना कुछ ये सर्व सामान्य आम आदमी का सरकार है गरीब का सरकार है ये हम बोलते थे वैसे करके दिखाया है इसलिए ढाई साल में उन्होंने हमें इतना बड़ा आशीर्वाद दिया है कि पूरी तरह विपक्ष को विपक्ष नेता भी नहीं मिला है इससे आप पता करो कि ये सरकार ने इतने कम समय में हमने जो काम किया है इसका नतीजा है और मैंने पूरी तरह कहा है मोदी जी अमित भाई जो कहेंगे उसे पूरा हमारा समर्थन है और निश्चित रूप से अभी मैं एक ही बात कहता हूँ सरकार स्थापित हो जाएगी अच्छी तरह से हो जाएगी कोई किसी में हमारे सभी तीनों दलों में समन्वय है और हमें क्या मिला और इससे ज्यादा हम जनता को क्या देंगे महाराष्ट्र को क्या देंगे अभी हमारी जिम्मेदारी बढ़ गई है क्योंकि महाराष्ट्र की जनता ने हमें भर भर के दिया है अभी हमें उनका विकास करना है ये योजनाएं को आगे बढ़ाना है इसके पीछे हम काम करेंगे इतने में जो काम हाँ स्वार स्वार ये उठ रहे हैं सर अपोजिशन की तरफ से सवाल ये उठ रहे हैं कि तारीख घोषित हो गई है स्थल घोषित हो गया पर सीएम अभी तक घोषित नहीं अरे भैया उनकी कल मीटिंग है ना विधि मंडल पक्ष की उनकी मीटिंग है उस पर तय हो जाएगा क्यों चिंता करते हो पाँच तारीख तो हुई है तो आप आप चिंता मत करो सब बराबर हो जाएगा अन्य राज्यों में फिर मत मोजने की मांग अरे ये निवटनुक आयोग बगे कोर्ट बघेल आणि काय आहे जेव्हा तुम्ही हरता तेव्हा ईव्हीएम खराब आहे जेव्हा जिंकता तेव्हा ईव्हीएम चांगला आहे असं कसं काय तुम्ही एकच भूमिका घ्यायला पाहिजे झारखंड मध्ये तुम्ही जिंकले हा लोकसभेत तुम्ही जिंकले कर्नाटक मध्ये जिंकले तेलंगणात जिंकले तेव्हा काय ईव्हीएम चांगली होती ईव्हीएमच्या बद्दल काही चौकशी करा काही करा तुम्हाला सांगतो या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनी भरभरून लाडक्या भावांनी आणि लाडक्या शेतकऱ्यांनी बर भरून दिलेलं आहे